दिलीप दाऊ पाकडे कोण आलं कुठे फक्का करतो आयडी आपला दिलीपदा काय बोलण्यात बोलून टाकतो तू पाय फक्त आज प्रोपोज जा मीचा आणि थांबतो आय लव्ह यू आय लव्ह यू टू मला आय लव्ह काय सप्नस पात्र आता सकाळ झाली ना जाऊ पाणी गेली लावाय मस्त स्वप्न पडलं होतं बायको ना टाकलं <laughs> अरे हो बर पद्धती सगळं हे काय पडलं रे इकडे तू अंगार थांब तो थांबे थांब रे रे माय मायवा या माणसाले समजतच नाही झालं का वा, वा, वा तुमच दे मोरी देली सोडून अनारडी तर फडला तो माणूस धब्यावर तोंड हे बा खालून उठला अनारडी येऊन झोपला काही समजत बी या माणसाले उठावा उठा ना काम जरा ह्या माणसाले बूटच सुन काढ दे उठताय की नाही उठा ना उठा ना तुला काय समजतंय की नाही खाली उठले गाडी येऊन झोपले तर मला कुंडूर मारलं ड कशाले कोणी मारेन चला चला खाली आता पा नेम मस्त की मस्त की नाही हा काही डोकाय की नाही आणि नदान लेकर सोबत खेळताय नद आहे का तुम्ही काय कामाधंद्याची लाईन लावा नंतर खेळेंद्र भूमी तुमच्या किद्दा सांगते तरी किद्दा सांगते तरी बी आमच्या डोक्यात दिसत नाही माय तरी कुठ चालले आता घरात यायचं नाही कामाधंद्याची लाईन लावा पहिले मगच घरात यायचा जाडून काय भाषेबा काय बसले तुमच्या लेखन बाहेर काढलं बा मला काय ते काय तर कारण असेल ना ते म्हणे काम धंदा नाही म्हणे काम धंदा अरे आहे ना मग काम धंदा सांगा ना मग काय मस्त आहे ते चालेल मग हेच करतो हा Ooh. बोला गणपती बाप्पा मोर्या चला गाजर हलवा पाच रुपये गाजर हलवा पाच शांतता शांतता लाईन लावा लाईन लावा लावा लाईन लावा समाज सर्वे भेटेन शांतता अरे हो पहिले पैसे जमा करून घ्या सर्वे पैसे अरे पैसे आण रे आणि करू झाडू काय एक एक पाठव सर्वेले चालू देणार भाऊ गाजरचा हलवा अरे गाजर हलवा ना गाजर हल भाऊ किरण किरण माय बघ काय झालं कोणा शिपाल तुम्हाला सुकत्रा सांगता